आता चाललो आम्ही रानूसाठी थंडीचे कपडे आणायचे होते आणि मला किचनसाठी ती बसते ना, थोडंसं गरम हे पाहिजे होतं पायदान. तर आता तिच्यासाठी कपडे घेऊन राहिलो. हे बघा कसा दिसून राहिला आतंकवाद्यासारखा. चला, तर मिस्टर IDIमध्ये आलो आम्ही आणि इथे मला किचनचं सामान घ्यायचं होतं. जसं तुम्हाला आता थंडी पडत आहे आणि ती ना सकाळीच उठते 6 वाजता, ज्याच्याने थंडी राहते थोडंसं. म्हटलं कपडे इथे जर मिळाले मला तर. तसं मी ऑनलाईन पण सर्च केलं होतं, पण ऑनलाईन कपडे मला बरेच महाग होते, 600-700. पण म्हटलं चला इथे आहे एक, तिथे बघू इथे मिळालं तर. तर इथं मी आली आहे बघायला आणि क्रिसमस आहे पुढच्या महिन्यात, त्याच्याने क्रिसमसचं पण भरपूर इथं सामान लागलेलं होतं. आणि तर चला, साकेत आधीच जाऊन आला होता, तर तिच्यासाठी थोडंसं सामान मला घ्यायचं होतं म्हणून मी आता घेत आहे. तर इथे बघू म्हटलं कसं आहे. तर इथे ना हिचे घर खूप छान होते, ज्याच्यामध्ये ती मस्त बसू शकते.
हे काय तिचं ह्याचं आहे ना? सगळं वही है.
पण कसं आमच्या घरात एवढी जागा नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं नको.
बहुत कुछ.
एक तर ही कॅटनं अशी आणलेली आहे की कबीरचा एक मित्र होता आणि त्यांनी ही कॅट घेतली, त्याच्याची वागवणी नाही झाली.
हे पहा याच्यामध्ये. तो गाइस, ये ऐसे कपड़े. ते पिल्लूच आहे ना ते?
त्याचीच काय स्टोरी आहे त्या कॅटची ना, की ती जेव्हा जन्म झाली तेव्हा तिची आई तेव्हाच वारली.
हा, होते का तिले? हा, एल साईज.
तिच्यासोबत 2 पिले होते, ते पण वारले आणि हीच एकटी जगली होती. त्याच्यामुळं आमच्या कबीरला ना खूप दया आली आणि तो म्हणाला मम्मी तो पण वागवत नाही आहे, तर मग तो घरी घेऊन आला. अशी त्याची स्टोरी झाली. म्हणून मग आणि खरंच खूप मला बिलकुल नाही आवडत, खोटे नाही सांगत, मला कॅट अँड डॉग घरामध्ये बिलकुल नाही आवडत. पण मुलांचे म्हणतो ना आपण जिद्द जे राहते आणि एकदा घरात आल्यावर त्याची काळजी घेणं तर आपलं कामच आहे. आणि आता घरात राहते ज्याच्याने खूप चांगलं वाटतं, माझाही थोडा वेळ जातो. तिचे ड्रेस बघत आहे, पण मला जसे पाहिजे तसे ड्रेस इथं मिळत नव्हते. हे बघा इतकं सुंदर आहे ना हे, याच्यात ती बसू शकते. काहीतरी 700 रुपयाचं होतं आणि ऑनलाईन मला हे स्वस्त दिसलं तर बघेल मी ऑनलाईन घेऊन येईन, पण घरात ना जागा नाही. तिचं घर घेतलं ना त्यालाच तर जागा लागली आहे. तिच्यासाठी एक छोटेसे सॉक्स घेतले आणि सॉक्सची मजा सांगते ना तुम्हाला, सांगेल मी घरी गेल्यावर. तर तिच्यासाठी छोटे सॉक्स आणि 2 ड्रेस घेतले आहे. एक तर तुम्हाला पिवळा दिसत आहे तो आणि थोडासा एक ड्रेस ढिल्ला झाला, आता तो त्याला फिटिंग करून घ्यावा लागेल. 220 रुपये, 230 रुपये, 400 रुपये, 500 रुपये ड्रेस. पण ड्रेस मोठे होते, साईज छोटी पाहिजे, स्मॉल साईज पाहिजे, 2 महिन्याचीच आहे ती आणि म्हणून. तर फ्रॉक पण मला आवडला, पण फ्रॉक पण मोठा होता साईजमध्ये, म्हणून मग घेतला नाही. तर बघू ऑनलाईन चांगले कपडे दिसले मला तिचे ते घेईन. आता थंडी पडते, तिचं स्वेटर पण येतं एक ऑनलाईन असं होते.
तर <clears throat> आणि तिचं थोडंसं खाण्याचं सामान आहे. तिचं जे ती टॉयलेट करते त्याचं पण माती असते, ती पण घ्यायची होती. ते सगळं सामान इथून आणि तिच्यासाठी थोडासा टावेल घ्यायचा होता, ज्याने गरम राहील असं. तर सगळं सामान इथे काही मिळालं, काही मिळालं नाही. तर ते म्हटलं चला बाहेरून आता बर्डीजवळूनच होतं मार्केट, तर मग बर्डीवर, तिथून बर्डीवर जायचं होतं मला. तर इथं जे सानाला खूप ड्रेस आवडले, पण साईज थोडेसे मोठे होते, म्हणून एक ड्रेस घेतला आम्ही तिच्यासाठी आणि तो ड्रेस तुम्हाला दिसेल ती घातल्यावर. हा ड्रेस घेतला तिच्यासाठी, सॉक्स घेतले, कबरीसाठी टोपी घेतली. तर इथून थोडं थोडं सामान जे घ्यायचं आहे मी घेतलं. मुलं म्हणाले स्वस्त आहे, पण मला महागच वाटलं सामान इथे. काही सामान ऑनलाईन स्वस्त मिळते आणि पायदान इथं 800 900 रुपयाचे होते. आणि मी बर्डीच्या जवळच होती, त्यामुळे त्याला म्हटलं चला आपण बर्डीवरून इथे पायदानचं एक दुकान आहे मोठं, तिथं घेऊ. तर मग तिथे इथलं माझं शॉपिंग झाल्यानंतर मी तिथे जाणार आहे. इथे पोरांनी मला फोन करून पुन्हा एक दोन सामान सांगितले, तर ते घेतले मग. आणि खरंच ना ड्रेस इतके सुंदर होते ना, खूप छोटे छोटे छान होते, पण ना गरम नव्हते असे, तर ते एवढे खास नव्हते. तिचे बेल्ट होते, पण ते थोडेसे जेव्हा ती 6-7 महिन्याची होईल ना तेव्हा तिला ते बेल्ट वगैरे तिचे. आणि खूप गोड दिसते ती, आता खेळते पण आमच्यासोबत. तिला कळते, तिला भूक लागली तर समजते आपल्याला, तिला तिला बाथरूम लागली तर ती बरोबर जाते. तिला बऱ्याचशा गोष्टी ना कमी वयात सांगायला लागल्या नाही मला, ती स्वतःच शिकली. आणि आमची इथे जागा कमी असल्यामुळं ती जास्त वस्तू आम्ही आणू शकत नाही. तर इथून आता आम्ही निघत आहोत. आता चालले मी मार्केटमध्ये, पहिले पायदान घेऊन घेते तिथून, कारण की तिनं बाथरूमजवळ इथे तिथे बसते जिथं पायदान थोडेसे मला मोठे पाहिजे होते आणि थोडेसे ती बसली ना कुठे तर तिला थोडंसं गरम वाटलं पाहिजे म्हणून तर तसे. आणि घरी आल्यानंतर ही बाई बघा मस्त TV बघत आहे. हिला काय समजते काय माहीत, पण जेव्हा सिरियल चालू असली आणि जेव्हा आम्ही कार्टून लावतो ना तेव्हा इतकी मस्त बसते ना ती बघत. आणि बघा किती मस्त बघून राहिली. <laughs> तर तिला तिच्यासोबत ना कधी कधी आपण पण लहान होऊन जातो, असं झालं आहे आमचं. आम्ही घरी आलो ना, तसं तुम्हाला दिसले असेल ती कशी TV बघत होती. आणि ना तिला मी आल्याबरोबर सॉक्स घातले ना, तिने सॉक्स ना पूर्ण पायातले काढून फेकले 2 मिनटातच. तिला ते आवडलं नाही. तिला ते सवय आहे ना अशी फिरायची आणि तिच्या नखाने ती बरोबर चढायचा प्रयत्न करते कुठे. त्याच्यामुळे तिने जे पायात सॉक्स आणले ना मी तिच्यासाठी, ते तिने फेकून दिले. आता बघू म्हटलं थोडी मोठी झाल्यावर कामी पडेल तर. आणि आणि ती मांजर कशी ने ने म्हणजे तिला आई मेली तिची, तिचे बहीण भाऊ पण मेलेच होते, त्याच्यामुळं तिची जराशी केअर जी असते ना 1-1.5 महिना ती झाली नव्हती तिची. त्याच्यामुळं थोडंसं मग तिला दवाखाना आता आज न्यायचं होतं दवाखान्यात, तर बघू, नाही तर उद्या घेऊन जाईल, कारण का संध्याकाळची थंडी राहते ना, जमलं तर सकाळचंच न्यावं लागेल दवाखान्यामध्ये. तर उद्या घेऊन जाईल, आज नाही. तिचे लस म्हणजे 2.5 महिन्याच्या जवळपास जर होत आले तिला लस द्यावं लागते. ती लस देऊन द्यायची तिला, तर ते लसीसाठी उद्या जावं लागेल. आता ती आता मस्त तिच्या तर इतक्यात चालू असते. आता बघा मस्त, हे बघा. होता आजचा ब्लॉग आणि साडीचा माल आला आहे, ते तुम्हाला मी जमलंच तर उद्या लाईव्ह घेणार. आणि माझा चेहरा तुम्हाला अजूनही सुजल्यासारखा दिसत असेल, कारण का आमच्या तब्येता अजूनही अशा परफेक्ट अशा बऱ्या नाही झाल्या सगळ्यांच्या. थोडं ना थोडं कमी जास्त आहेच, कारण का चिकनगुन्याचा काही त्रास लवकर खतम होत नाही. डॉक्टर म्हणाले याचा पिरियड असतो 3 महिन्याचा, कमीत कमी 3 महिने तुम्हाला त्याचा त्रास होणारच. सकाळी उठलं तर हात असे थोडेसे दुखतात, तर थोडं तर प्रॉब्लेम होणारच आहे. अन्न धकत नाही, जेवण असं वाटत, जेवण नाही वाटत, जशी इच्छा नाही होत, बरेचसे प्रॉब्लेम होतात. कबीर चे क्लासेस आता तो त्याला सानन शाळेत अजूनही जात नाही, त्याला इतका थकवा येतो, ट्युशन तरी करतो पण शाळा बिलकुल होत नाही. अशक्तपणा इतका आला की त्याच्या क्लास तिसऱ्या मजल्यावर आहे, त्याला तेवढं चढणं उतरणं होणार नाही. आता बघू, तो म्हणाला उद्या जातो शाळेत, बघू जर त्याला बरं वाटलं तर उद्या शाळेत पाठव. तर असा होता आमचा ब्लॉग. तुम्ही पण काळजी घ्या तब्येतीची, वातावरणाचा आहे, साईड इफेक्ट होतच राहतात कमी जास्त, आपल्याला आपली काळजी स्वतःच घ्यावं लागते नाही का. तर चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.